आजकाल जर का तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा स्वभाव जाणून घ्यायचा असेल तर तो स्वभाव जाणून घेण्याची कोणती पद्धत खात्रीशीरपणे आहे असं जर का एखाद्याचा प्रश्न असेल तर त्या प्रश्नाचं एक खात्रीशीर असं उत्तर म्हणजे त्या व्यक्तीचा तुम्ही मोबाईल चेक करा. तुम्हाला त्या व्यक्तीचा स्वभाव, त्याचा बँक बॅलन्स, त्याचं सगळं काही आपल्यासमोर येईल. आणि जर का एखाद्या व्यक्तीचा मोबाईल त्याच्या बायकोच्या हातामध्ये लागला तर मात्र त्या व्यक्तीची संपूर्णपणे पोलखोल त्या त्याच्या बायकोसमोर होणार आहे. आता अनेक असे व्यक्ती आहेत जे सद्गृहस्थ आहेत, चांगले आहेत आणि त्यांच्या चांगल्या चारित्र्यामुळे, चांगल्या असण्यामुळे त्यांचा मोबाईल त्यांच्या घरातली कोणतीही व्यक्ती घेऊ शकते. परंतु एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये किंवा एखादी व्यक्ती चारित्र्यहीन असेल तर मात्र त्याचा तो मोबाईल हा त्याच्या पुरताच मर्यादित राहिलेला असतो आणि तो मोबाईल तो कुठल्याही इतर व्यक्तीला देत नसतो. अशा स्वरूपाची घटना आपल्याला बघायची आहे. त्यासाठी आपल्याला जायचं आहे नागपूरमध्ये. नागपूरमध्ये एक पान टपरीवाला आहे, त्याचं नाव आहे अब्दुल शरीक कुरेशी. त्याचं वय वर्ष आहे साधारणपणे तेहतीस आणि त्याचं लग्न दोन हजार एकवीस या सालामध्ये झालेलं आहे आणि त्याला साधारणपणे दोन ते तीन वर्षाची एक मुलगी अपत्य त्यांच्या घरामध्ये आहे. त्याची बायको आहे. हा सकाळी उठून पानटपरीवर जातोय, रोज जाऊन त्याची पानटपरीवरती त्याचं जे काही कामधंदा असेल हा त्याचा चालू आहे. त्याची बायको देखील त्याच्या घरामध्ये तिचं तिचं गृहस्थी जीवन हे चालू आहे. मुलीकडे बघणं, मुलीला वाढवणं हे सगळं चालू आहे. आणि एके दिवशी या अब्दुल शरीक कुरेशी या तेहतीस वर्षीय विवाहित तरुणाचा जो फोन आहे त्याच्या बायकोच्या हाताला लागलेला आहे आणि आपल्या नवऱ्याचा फोन म्हणजे आपलाच फोन म्हणजे आपल्या हक्काचा फोन असं समजून तिने तिच्या नवऱ्याचा जो मोबाईल आहे याच्यामध्ये सर्फिंग सुरू केलेला आहे. अनेक ॲप्स उघडते, व्हॉट्सअप उघडते, फेसबुक उघडते आणि ज्या वेळेला तिने तिच्या नवऱ्याचं व्हॉट्सअप उघडलेलं आहे त्यावेळेला तिच्या पायाखालची जमीन त्या ठिकाणी सरकलेली आहे. अत्यंत धक्कादायक अशी माहिती तिच्या समोर आलेली आहे. आता ही माहिती अशी होती की त्या मोबाईलमध्ये काही अश्लील व्हिडिओ होते, काही धमकीभरे मॅसेज होते किंवा काही अश्लील फोटोग्राफ्स होते. आता हे सगळं बघून तिला प्रश्न पडलेला आहे की हे नक्की चाललंय काय किंवा हे संपूर्ण मेसेजेस कशा प्रकारचे आहेत किंवा काय आहेत. आता बायकांची जी नजर असते ही अत्यंत खुफिया असते, कारण आपल्याच घरामध्ये एक गुप्तहेर आपल्या अपरक्ष अप्रत्यक्षपणे वावरत असतो हे आपल्याला कदाचित लक्षात येत नसतं. त्याच्याप्रमाणे मग तो जो संपूर्ण व्हॉट्सअपचा डाटा आहे त्या बायकोने स्वतःच्या मोबाईलमध्ये फिरवून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर अत्यंत शिताफीने तिने तिच्या नवऱ्याची पडताळणी केलेली आहे. हे फोटो कसले आहेत, हे धमक्या कसल्या आहेत, या सगळ्या त्या तिची त्याची बायको आहे तिने एक प्रकारे एक गुप्तहेर बनून संपूर्ण या हा जो प्रकार आहे याची चौकशी सुरू केलेली आहे. त्यावेळेला मग तिच्या काही गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत की हा जो तिचा नवरा आहे हा कित्येक महिलांना गंडा घालत होता. आपण एक अविवाहित तरुण आहोत, आणि आपण लग्न करणार आहोत असं सांगून मग या तरुणींसोबत तो संपर्क ठेवत होता आणि त्याच्या माध्यमातून मग त्यांच्याशी गोड गोड बोलून त्यांना प्रेमाच्या जाळ्यात पाडून मग त्यांच्याशी शरीर संबंध प्रस्थापित करत होता आणि त्यांचं जे काम झाल्यानंतर तो त्यांना त्या ठिकाणी सोडून देत होता. त्याचबरोबर एक अल्पवयीन मुलीला देखील या तेहतीस वर्षाच्या तरुणाने जाळ्यात ओढलेलं होतं आणि तिच्याकडून साधारणपणे तीस हजार रुपयाची अंगठी त्याने तिला जबरदस्तीने विकायला लावलेली होती आणि स्वतःची पैशाची गरज भागवलेली होती, अशा स्वरूपाची देखील माहिती समोर येत आहे. आणि या मुलीने आता अशा स्वरूपाची तक्रार देखील पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेली आहे. आणि ह्या संपूर्ण प्रकार मग हा जो डाटा आहे हा घेऊन ही महिला पोलीस स्टेशनच्या पायरीवरती दाखल झालेली आहे. पोलीस स्टेशनच्या पायरीवरती गेल्यानंतर त्या ठिकाणी संपूर्ण कहाणी, हा जो व्हॉट्सॲपचा डाटा आहे हा तिने पोलिसांसमोर उघड केला आहे आणि मग पोलिसांनी त्याला तातडीने अटक केलेली आहे. आता पोलिसांनी आवाहन केलेलं आहे की अशा स्वरूपाच्या अन्य ज्या कोणी महिला असतील त्यांनी समोर यावं आणि त्याच्या विरोधात तक्रार दाखल करावी. परंतु जी काही सामाजिक बांधिलकी असते किंवा आपली समाजामध्ये नाचक्की होईल या कारणासाठी अनेक या ज्या महिला आहेत या समोर येण्यासाठी घाबरत आहेत, काचकूच करत आहेत, अशी देखील माहिती समोर येत आहे. काही समस्या या दिसतात तितक्या सोप्या नसतात, वाटतात तितक्या सरळ नसतात, कारण अशा स्वरूपाच्या व्यक्ती आपल्या अवतीभोवती फिरत असतात आणि आपल्याला अशा स्वरूपामध्ये आपल्या जाळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न करत असतात, जेणेकरून आपलं आर्थिक नुकसान होईल, आपली शारीरिक पिळवणूक होईल. अशा स्वरूपाच्या घटना आपल्या अवतीभोवती घडत असतात आणि आपण या एखाद्या ट्रॅपचा भाग होऊ नये किंवा आपल्यासोबत असं काही घडू नये असं वाटत असेल तर समोरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवताना आपली माहिती, आपला डाटा एखाद्या व्यक्तीपर्यंत देताना आपण शंभर वेळा विचार केला पाहिजे, असं मला या घटनेच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे. तर आता या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपण या भागातून हा व्हिडिओ बघत असाल तर आपण संपूर्ण घटनेबद्दल खाली कमेंट करून जरूर कळवा. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.